नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारामध्ये कापसाची आवक ही सुरू झालेली आहे. तर महाराष्ट्रामधील पहिल्या दिवशी कापसाला काय भाव मिळाला, भविष्यात कापसाचे भाव कसे राहतील याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. खरीप हंगामात उत्पादित होणाऱ्या या पिकाचे दरवर्षी विजयादशमीच्या मोठ्या प्रमाणात बाजारामध्ये आवक होते. पण राज्यातील काही भागात गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर कापसाची खरेदीला सुरुवात होते. यंदाही काल अर्थातच गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर राज्यातील काही भागामध्ये कापूस खरेदीचा श्री गणेशा झाला. काल खानदेश येथील धरणगाव येथे कापूस विक्रीला सुरुवात झाली, तर व्यापाऱ्यांनी खरेदी केली. कापूस हे महाराष्ट्रातले सर्वाधिक जास्त पिकवले जाणारे पीक आहे. नगदी व महत्त्वाचे पीक आहे. कापसाची शेती राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये केली जाते. राज्यातील विविध विदर्भ, Maharashtra, मराठवाडा आणि खानदेशातील काही भागामध्ये कापसाची सर्वाधिक लागवड होते. खानदेशातील धुळे, नंदुरबार, जळगाव राज्य या जिल्ह्यामध्ये पांढरे सोने म्हणून ओळखले जाणारे कपाशीचे पीक मोठ्या प्रमाणात पिकवले जाते. यातील जळगाव जिल्हा हा कापसा उत्पादनात अग्रेसर आहे. येथील बहुतांश शेतकऱ्यांची या पिकावर अर्थकारण अवलंबून आहे. मध्य महाराष्ट्रातील इतरही जिल्ह्यामध्ये कापसाचे कमी अधिक प्रमाणात लागवड केली जाते. खरीप हंगामात उत्पादित होणाऱ्या या पिकांचे दरवर्षी विजयादशमीपासून मोठ्या प्रमाणात बाजारामध्ये आवक होते. पण राज्यातील काही भागामध्ये गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर कापूस खरेदीला सुरुवात होते. यंदाही काल अर्थातच श्री गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर राज्यातील काही भागामध्ये कापूस खरेदीचा श्री गणेश झाला. काल खानदेश येथील धरणगाव येथे कापूस खरेदीचा श्री गणेश झाला. धरणगाव तालुक्यातील भोंदा येथील प्रयोगशील कापूस उत्पादक शेतकरी अधिकार पुंडलिक पाटील यांनी काल धरणगाव येथे आपला कापूस विक्रीला आणला होता. अधिकार पाटील यांच्या कापसाला खरेदी यावेळी सर्वाधिक दर मिळाला. काल धरणगाव येथे काटापूजन करून शेतकऱ्याचा कापूस खरेदी केली गेली. यावेळी शेतकऱ्यांनी आणि व्यापाऱ्यांनी महाप्रसादसुद्धा लाभ मिळाला. धरणगाव जिनिंग उद्योजकांनी गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर कापूस खरेदीचा श्री गणेशा केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार कापूस उत्पादक शेतकरी अधिकार पुंडलिक पाटील यांच्या कापसाला प्रति क्विंटल 7,153 रुपये भाव मिळाला. मागील वर्षी अर्थातच 2023मध्ये कापूस खरेदी श्री गणेश आला होता. त्यावेळी कापसाला 5,153 रुपयांचा दर मिळाला होता. यंदाही यावर्षी गेल्या वर्षाच्या तुलनेत कापूस खरेदीच्या सुरुवातीलाच कापसाला चांगला भाव मिळाला आहे. त्यामुळे आगामी काळातही कापसाला समाधानकारक दर मिळतील अशी आशा शेतकऱ्यांकडून वाटू लागली आहे. तर अशाच प्रकारची माहिती होती. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.